नमस्कार. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. पंचवीस. मनाचे श्लोक. हे मना, तू चांगलं बोलायचं, चांगले विचार करायचे. बोलणं किती प्रकारे होऊ शकतं बघा. आपले डोळे बोलतात, कान बोलतात, जिव्हा बोलते, नाक बोलतं, चेहरा बोलतो, त्याचा चेहराच सांगतो वगैरे वगैरे. तुम्ही बघा. पुढे मागुता राम जोडेल कैचा, की भगवंताचं काम करायला <clears throat> वीट मानू नको, वाईट मानू नको. वीट मानू नको म्हणजे तुम्हाला ते माहिती आहे की उगाच कंटाळा करू नको, असं त्यांना इनडायरेक्टली सांगायचं आहे. <clears throat> सुखाची घडी लोटता सुख आहे, की सुख आहे मग दुःख आहे, मग पुन्हा सुख आहे. आणि पुन्हा त्याच्यात अजून एक आहे की सुख पाहता जेव्हा जवा पडे दुःख पर्वत आहे एवढं मानवी जीवनात समजा. कारण कोणत्या गोष्टीला तुम्ही सुख मानता? की एकदा असं झालं की माझे सद्गुरूंना विचारण्यात आलं, अशा अजून दोन चार संन्यासांना पण विचारण्यात आलं की सुख म्हणजे काय? की तुम्हाला वाटत असेल की सात एकावर एक अशा सात गाद्या ठेवल्या, त्याच्यावर सुंदर मखमली चादर टाकली आणि आमचा मुलगा झोपलेला आहे, छोटंसं बाळ, त्याला सुख म्हणत असाल तर तुम्ही पुन्हा विचार करा, ते खरंच सुख आहे का? काही दिवसांनी काही जणांना मऊ गादीवर झोपल्यावर पाठ दुखायला लागते. म्हणजे हे स्वामीजींनी सांगितले उदाहरण. मग पुन्हा जमिनीवर आपल्याला झोपायला लागतं, डॉक्टर सांगतात. तर सुख कशात आहे की रोज रसगुल्ले खाण्यात सुख आहे? आपल्याला विचार करावा लागेल की रोज रसगुल्ले खाण्यात सुख आहे की काय? असं जर असतं तर सगळे मिठाई विकणारे रोज आनंदात नाचले असते. मग त्यांनी त्यावर उदाहरण दिलं की तुम्ही बघा की जसं उपनिषदांमध्ये बघा की ते भृगुसंहितामध्ये बघा तुम्ही, आहू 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 असं म्हणून ते ऋषी मुनी नाचलेले आहेत. म्हणजे खरं तर उपनिषद वगैरे जे आहेत ते मानवीय की अमानवीय याच्यावर लोकांनी काय डिस्कशन केलं आणि वादविवाद पण केलेला आहे. पण त्या भगवंताच्या शक्तीनेच लिहिलं जातं असं स्वामी विवेकानंद आणि सगळे जे लोक आहेत, जाणकार लोक, ते म्हणतात की ती भगवंताच्या शक्तीने आपण लिहितो, त्यामुळे त्याला अमानवीय म्हणजे असं समजायला पाहिजे की भगवंत अतिंद्रिय शक्तीने ते लिहिलं असं सा-, जाणावं, असं इनडायरेक्टली ते म्हणतात. आणि ते आनंदाने नाचतात, त्यांच्याजवळ काहीच नाही, रोज भिक्षा मागून जगत आहेत आणि, अ, वगैरे. तर तुम्हाला तर माहिती आहे आपले संन्यासी लोक कसे असतात. <clears throat> ठीक आहे, म्हणजे भगवे वस्त्रधारी संन्यासी बोलण्याचा अर्थ स्वामीजी म्हणायचे की खरं तर आपण संसारात राहून सुद्धा संन्यासी राहू, राहू शकतो, कारण सत न्यासी, न्यास म्हणजे भगवंताजवळ राहणारा. जसं रामरक्षा आहे, शिरो मे राघव तू भालम दशरथात्मजा वगैरे जसं आपण हात लावून म्हणतो त्याला न्यास म्हणतात समजा. तर ते ऋषीमुनी त्यांच्याजवळ काही नसताना अत्यंत सुखात आहे. सुख, ख म्हणजे भगवंत जो परमात्मा आहे, जो आकाशासारखा दिसतो, त्याच्याबरोबर एकरूप राहणे त्याला सुख म्हणतात. ठीक आहे. आणि मग तर तुम्हाला माहिती आहे, असं कोणी म्हटलं की त्याची परीक्षा घेतली जाते, त्याला मुद्दाम थ्रॅशिंग केलं जातं, मुद्दाम त्याच्यावर बुलिंग केलं जातं, मुद्दाम त्याला वाळीत टाकलं जातं, मुद्दाम त्याला कानफाट्यात ठरवलं जातं. असं आई, आईचे काही काही शब्द आहेत आणि काही काही स्वामीजींचे काही इतर, अ, साधू संन्यासांचे शब्द आहेत की अरे बाबा आहे तर त्याला जगू द्या ना, तुम्ही जगा, त्याला त्याच्या, अ, मान्यतेनुसार जगू द्या ना. ठीक आहे. तर काही सुख जे असतं ते आपल्या मानण्यावर असतं. काही सुख किती कोणाही अत्याचार केले, जसं जीसस क्राईस्ट म्हणायचे की हे मला सुळीवर चढ चढवता आहे सुळावर, आणि त्यांना कळत नाही ते कोणतं पाप करतायत, त्यांना तू माफ कर. इथपर्यंत आपली तयारी पाहिजे. दधीची ऋषींसारखं की अच्छा तुम्हाला वज्र पाहिजे का, घ्या, मी माझा देह त्याग करून जाईल. कारण की सुख कशात आहे हो शेवटी, पुढे सर्व जाईल काही न राहे. की जसं हे पण जाणार आहे, जसं दुःख जाणार तसं सुखही जाणार आहे, गजानन महाराज म्हणायचे. त्यामुळे मनावीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. की चांगल्या गोष्टी करायला तू मागे पुढे बघू नकोस आणि रामाला जोड. सतत जागृत अवस्थेत राहून चोवीस तास प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक कृतीगणिक असं जागृत अवस्थेत राहून, म्हणजे असं कॉन्शियस राहून सगळे कामं व्हायला पाहिजे. प्रॅक्टिकल परमार्थ आहे. समर्थांचा असो, स्वामी विवेकानंदांचा असो, माझे सद्गुरू असो, खूपच प्रॅक्टिकल की हे असं असं अप्लाय केलं की आपला जीवन आनंदात जाईल. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल, काही न राहील. सुख आणि दुःख येत राहतात, पण आपण आत्मानंदात सतत राहू शकतो. सच्चिदानंद रूप परमात्माशी आपण एकरूप राहू शकतो. हा अनुभव घेऊन बघूया आपण.
सगळे साधू संत ओरडून ओरडून थकले. अहो हे तर खूप पुराणातलं सांगताय तुम्ही, समर्थ चारशे वर्षापूर्वी होऊन गेले, हे स्वामीजींना पण म्हणायचे, आताही म्हणतात, पण शेवटी मनावरच सगळं सुरू आहे की नाही, आहे की नाही? आणि त्यामुळे मनाला हे प्रार्थना करतात समर्थ रामदास. तर चला आपण असं व्यवस्थित जीवन जगायचा आपण प्रयत्न करूया की जसं जागची वस्तू जागेवर, तर जा-, मनाची जागा काय हो? भगवंताचं. भगवंत कुठे आहे? कोणी म्हणतात ब्रह्मरंध्रात आहे, कोणी म्हणतात आज्ञाचक्रात आहे, कोणी म्हणतात हृदयात आहे, कोणी म्हणतात कंठात आहे. जसं तुमच्या सद्गुरूंनी जे सांगितलंय तसं. किंवा आपण मनाने त्याच्याशी एकरूप राहायचं आणि आपलं काम करत राहायचं. सुगृहिणी असो की ऑफिसमध्ये असो, अभ्यास करणारे असो, आपण खेळाडू असो, कोणताही बिझनेसमॅन असो, काल सांगितलं की प्रत्येक गोष्टीच्या मर्यादा ठरवून ते भगवंताला समर्पित होईल असंच कर्म आपण करायला पाहिजे, व्हायला पाहिजे. शेवटी आपल्याला सगळं करायचं, स्वामीजी म्हणायचे आपण प्रयत्नवादी राहायला पाहिजे. यत्न तो देव जाणावा, प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेलही गळे. आपल्या इथे करे कित्येक अशा म्हणी आहेत. तर आपण असं प्रयत्नवादी राहून चोवीस तास सातही दिवस पूर्ण जन्मभर आपण भगवंताची सेवा करूया. प्रत्येक हृदयाच्या ठोक्यानी, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक पेशी पेशीने भगवंताची सेवा केली तर आपण नित्यमुक्त राहू. आपल्या आतमध्ये स्वानंदबोध पाटण, आनंदवन भुवन, रामराज्य राहील आणि तेच आपल्या ॲक्शनमधनं रिफ्लेक्ट होईल. चला आपण असं सुंदर जीवन जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद. पुन्हा बघा आज विद्यार्थी धावतायत, हा ठीक आहे.